पिंपरी चिंचवड महापालिकेचे निवडणूक विभागाचे सहाय्यक आयुक्त यांची अचानकपणे बदली करण्यात आली. यामागे काय गौडबंगाल आहे आणि त्यांची बदली ही त्वरित थांबवायला पाहिजे, असं मत राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संजोग वाघेरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे. यशवंत माने यांनी केलेला मतदान प्रक्रियेतील घोटाळा भाजप सरकारला उघडकीस येऊ द्यायचा नाही का? हा घोटाळा दुरुस्त करण्यास यशवंत माने यांनी भाजप सरकारला नकार दिला आहे का? त्यांची बदली त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामामुळे की सजा म्हणून त्यांची बदली करण्यात आली, याबाबतचा खुलासा शहरातील नागरिकांना होणे गरजेचे आहे, असे संजोग वाघेरे यांनी सांगितले आहे.
यशवंत मानेंची जी बदली झालेली आहे ही बदली त्यांना गिफ्ट म्हणून दिलेली आहे, कारण की आज या सरकारने जे काही मशीन घोटाळा असेल किंवा या बाबतीमधले जे काही झालेले आहेत, मशीन मॅनेज करणं असेल, प्रशासन पूर्ण त्यांच्या ताब्यात होतं आणि दुसरी गोष्ट जर आपण पाहिले तर पोलीस यंत्रणा देखील त्यांच्या ताब्यातली होती. तर त्या दृष्टिकोनात त्यांनी त्या त्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांनी ते मॅनेज केलं आणि हा मशीन घोटाळा किंवा या EVS मशीनवरती जो प्रोग्रामिंग द्यायचं असतं हे प्रोग्रामिंग त्यांच्या अंडरमध्ये जो इलेक्शनच्या इथं ज्याच्यावरती जबाबदारी असती त्याच्यामार्फत त्या ठिकाणी दिलं जातं. तर त्याप्रमाणे यशवंत मानेंनी त्यांना मदत केली असावी आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना एक बाबा त्यांना एक गिफ्ट म्हणून लगेचच त्यांची बदली मंत्रालयामध्ये चांगल्या ठिकाणी त्यांची बदली केलेली आहे. तर याचा अर्थ असा आहे की कुठेतरी पाणी मुरत आहे. तर आमची अशी मागणी होती की आत्तापर्यंत जे काही इलेक्शनच्या ज्या प्रक्रिया आहेत की बाबा गॅजेट होणं म्हणा किंवा ह्या आता आज तुम्ही पेपरला देखील वाचलं असेल की बाबा यांच्या बाबतीमध्ये संख्या जुळत नाही, म्हणजे टोटलची संख्या जुळत नाही, तर ह्या देखील त्यांनी ते पाहिलं पाहिजे बारकाईनं आणि हे सगळ्या गोष्टी करून मग नंतर त्यांना बदली करायला पाहिजे होती. परंतु ही अगोदरच बदली झाली याचा अर्थ असा आहे की ते कुठेतरी मॅनेज झालं असावं असं आम्हाला वाटतं. आणि आमचं असं म्हणणं आहे की आम्ही मुख्यमंत्री महोदयांना पण पत्रांनी काल कळवलं, मी आणि पक्षनेत्यांनी आम्ही मुख्यमंत्री महोदयाला आणि इलेक्शन कमिशनर सहारे साहेबांना यांना देखील आम्ही कळवलं की त्यांची बदली त्वरित रद्द करावी आणि हे सगळ्या प्रक्रिया झाल्याशिवाय त्यांची बदली करू नये.